भोकरदन सिल्लोड रोडवर असलेल्या मुताड फाटीजवळ मारुती कंपनीची इक्को कारला अज्ञात वाहनाने समोरून जोरदार धडक दिल्याने कारमधील दीपक रामराव दनके वय 29 वर्ष राहणार मंगरूळ तालुका सिल्लोड असे अपघातात ठार झालेल्या तरुणाचे नाव आहे, तर तीन जण गंभीर जखमी झाले आहे. सदरील अपघात दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी रात्री 9 वाजे दरम्यान घडला आहे. याविषयी सूत्राकडून मिळालेली अधिक माहिती अशी की दीपक रामराव दनके, रामेश्वर शेषराव दनके, अरविंद रघुनाथ साठे, रोहन ज्ञानेश्वर निकाळजे हे भोकरदन तालुक्यातील वडशेत येथून मंगरूळ गावाकडे मारुती इक्को कारने जात होते, तर यांच्या वाहनाला विरुद्ध दिशेने भरधाव वेगात येणारे अज्ञात वाहनाने समोरून जोरदार धडक दिली. यात दीपक याचे डोक्याला जबरदस्त मार लागला. परिसरातील लोकांनी दीपक याला भोकरदन येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मृत घोषित केले, तर रामेश्वर दनके, अरविंद साठे आणि रोहन निकाळजे हे तिघे जण गंभीर जखमी झाले आहे. यांच्यावर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. Indian news 8315.